सुलभाची परीक्षा नुकतीच संपली होती आपल्या आईबरोबर ती आजोळी कोकणात आली होती आजोळी येऊन सुलभाला दोन तीन दिवस झाले होते दूरवर पसरलेला समुद्र आंब्याच्या नारळी सुपारीच्या बागा लालसलदांगणांची घरे लालबुंद माते हे सर्व गुंती चकित झाली शेजारच्या सदाशिवशी आणि सुमाशी तिची चांगलीच गट्टी जमली तिघेजण खूप गप्पा मारायचे खेळायचे एकदा समुद्राच्या किनावऱ्यावर तिघेही फिरायला गेले होते समुद्र पाहून सुलभा म्हणाली किती स्वच्छ आहे रे हा समुद्रकिनारा समुद्रावर थोडा वेळ थांबवून ती घेही फिरत फिरत एका पर्याजवळ आले खळखळ आवाज करणाऱ्या पऱ्यात मुली खूप नाचली तिथे सदाशिवचे दोन मित्र त्यांना भेटले पहा ओलांडण्यासाठी लाकडाचा अरुंद पूल होता सुलभा थबकली पुलाकडे पाहतच राहिली घाबरलीस पक्का आहे तो सांग सुमा म्हणाली सांग म्हणजे काय रे सदाशिव सुलभाने विचारले अगं सांकव म्हणजे पूल दोन काठांना जोडणारा सदाशिवने सांगितले सांकव सांकव सुलभाने मनात घोळवला मुले सांकववरून पल्लीकडे गेली सर्वांबरोबर सुलभाही बिचकत बिचकत सांकववरून गेली सभोवतालच्या दाट झाडीतून येणाऱ्या पक्ष्यांचा आवाज सुलभाला नवीन होतही आम्ही हे नेहमीच पुस्तकात वाचतो चित्रात बघतो सगळं तसंच आहे सदाशिव अगसुलभा आम्ही गाड्या कारखाने उंच इमारती चित्रातच बघतो यवना खूप उशीर झाला होता मुलांना भूक लागली सर्व मुले झाडाखाली बसली सदाशिवने नाचणीची भाकरी आणि चटणी आणली होती मित्रांनी भात आणि माश्याचे कालवण आणले होते सुलभाच्या डब्यात पोळी भाजी होती नाचणीची भाकरी सुलभाने प्रथमच खाल्ली तिला ती खूपच आवडली मुले परत निघाली परतीच्या वाटेवर गप्पा रंगत आल्या सुलभाने आपल्या शहरी जीवनातल्या कितीतरी गमती सांगितल्या ती शाळेला दो मजली बसमधून जाते हे ऐकून तर मुलांना खूप आश्चर्य वाटले आमच्याकडे शहरात इमारतीच इमारती असतात पाच मजली दहा मजली सुलभा म्हणाली बापरे म्हणजे चढ उतरायचा त्रास दिवस सगळा त्यातच जायचा सदाशिव म्हणाला नाही रे वरच्या मजल्यावर जायला विजेचा पाळणा असतो त्याला उद्वाह किंवा इंग्रजीत लिफ्ट म्हणतात आपण फक्त त्यात उभं राहायचं बटन दाबलं की पाळणा आपोआप वर जातो पायऱ्या बिऱ्या चढायच्या नाहीत सुलभा म्हणाली सुलभाच्या घराभोवती झाडे नाहीत हे ऐकून सदाशिवला नवल वाटली अरे सदाशिव आमच्याकडे असते इमारतींची गर्दी दुकानांच्या रांगा दुकानापुढं माणसांच्या रांगा वाहनांची गर्दी आम्हाला घरातच खेळावं लागतं कधी कधी आम्ही बागेत जातो तुमच्याकडे शहरात किती गंमत असेल नाही आपण असं करूया मी कशी या सुट्टीत आजोळी आली कोकणात तसं तुम्ही आमच्याकडे या शहरातल्या गमती जमती मी तुम्हाला दाखवीन माझी शाळाही दाखवीन सुलभा म्हणाली वा फारच छान मी आईला विसरून ठेवतो सदाशिव म्हणाला यावर सदाशिवचा मित्र म्हणाला आम्ही शहर बघितलं नाही शहराकडं आलो नाही तू खेडेगाव बघितलं नव्हतंच आता आपण नेहमीच एकमेकांच्या गावाला जायचं बरं का सांगो या शब्दाचा नावाचा अर्थ मुलांना समजत होता